नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलो आहोत महाराष्ट्रातील महानगरपालिका भरतीसाठी एक खास गाईडची माहिती. ही आहे Bee Publication कडून आलेली online all in one guide, जी पंचवीस सव्वीसच्या नवीन TCS पॅटर्न नुसार तयार केली आहे. हे गाईड इतकी डिटेल्स आणि सोपी आहे की विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अभ्यासात खरंच मोठा फरक पडणार आहे. तर चला, वेळ न घालवता सुरुवात करूया. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यात दिलेले आहे. त्याच्यामध्ये महानगरपालिकेचं प्रशासन, अधिकार, जबाबदाऱ्या आणि नियम काय असतात हे या भागात सविस्तर समजून सांगितलं आहे. मागच्या भरतीत या अधिनियमावरून थेट प्रश्न आले होते, त्यामुळे हा भाग खूप महत्वाचा आहे. सामान्य ज्ञान विभागामध्ये यात भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, इतिहास, पंचायत राज आणि विज्ञान दिलं आहे. भूगोल विषयामध्ये महाराष्ट्राचा भौगोलिक नकाशा, नद्या, डोंगर डोंगर रांगा, हवामान या सगळ्यांवर प्रश्न तयार होतात. राज्यघटनांमध्ये भारतीय संविधानातील महत्वाचे कलम, मूलभूत हक्क, कर्तव्ये, स्थानिक स्वराज्य संस्था यावर भर दिला आहे. अर्थशास्त्रामध्ये भारताची आर्थिक धोरण, पंचवार्षिक योजना, जीडीपी आणि चालू बजेटवरील प्रश्न. इतिहासामध्ये प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारत इतिहासासह महाराष्ट्राचा समाजसुधारक चळवळीचा भाग, पंचायत राज, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांचे कार्य. विज्ञानामध्ये दैनंदिन जीवनातील सामान्य विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्राचे मूलभूत संकल्पना दिली आहे. भाषा विभागामध्ये मराठी व्याकरण, संधी, समास, वाक्यरचना, अलंकार, वाक्प्रचार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, योग्य लेखन दिलेलं आहे. इंग्रजी व्याकरणामध्ये tense, present tense, active, passive voice, synonyms, antonyms, spotting error, comprehension हे सर्व विषय समाविष्ट केलेले आहेत. संगणकामध्ये बेसिक संगणकाची माहिती, M S Office, internet, email, cyber security, hardware आणि सॉफ्टवेअरचे बेसिक ज्ञान दिलेले आहे. मागील महानगरपालिकेत संगणकावरून दहा ते पंधरा प्रश्न विचारले गेले होते. बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणितामध्ये बुद्धिमत्तेमध्ये दिलेलं आहे coding, decoding, series, blood relation, matrix, puzzle, Venn diagram हे दिलेलं आहे. अंकगणितामध्ये टक्केवारी, नफा तोटा, वेळ व काम, वेळ व अंतर, सरासरी, घातांक, साधी व चक्रवाढ व्याज हे सर्व त्याचा समाविष्ट केलं आहे. कायदा आणि हक्कामध्ये माहितीचा अधिकार दोन हजार पाच, नागरिकांना माहिती मिळण्याचा हक्क, लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा, नागरिकांना सेवेचा वेळेत लाभ घेण्याचे हक्क या दोन्हीवरून परीक्षेत थेट प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडी दोन हजार पंचवीस चे अपडेट आहे. महाराष्ट्रातील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील चालू घडामोडी, क्रीडा, अर्थव्यवस्था, राजकारण, विज्ञान, तंत्रज्ञान, पुरस्कार व नियुक्त्या या पुस्तकात चालू घडामोडीच्या स्वरूपात दिलेले आहे. प्रश्नसंच व सराव पेपरमध्ये बुद्धिमत्ता शिष्यवृत्ती परीक्षा प्रश्नसंच दिलेले आहे, जे खूप चांगल्या सराव करून घेतात. यासोबत झालेल्या महानगरपालिका भरतीच्या प्रश्नपत्रिका देखील दिल्या आहेत. त्यामुळे एकदम परीक्षा पॅटर्नची तयारी होते. पुस्तकाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे पुस्तक ऑल इन वन गाईड आहे. अतिशय सोप्या आणि सुलभ भाषेत लिहिलेलं आहे. दोन हजार पंचवीसच्या नवीन TCS पॅटर्न जुळणारे एकाच पुस्तकात सर्व विषयांची तयारी करता येते. या पुस्तकाचे लेखक अजित कुमार आहेत. किंमत सहाशे ऐंशी रुपये आहे. प्रकाशन आहे Bee Publication. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. तर मंडळी, ही होती Bee Publication कडून प्रकाशित केलेली महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गाईडची सविस्तर माहिती. हे गाईड खरंच तुमच्या अभ्यासात खूप मदत करेल आणि योग्य मार्गदर्शन करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, Sachin k book review चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत अभ्यासाला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.